शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आले. दुष्काळाबाबतच्या सर्व उपाययोजना लागू करण्यात आल्या.
त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि म्हणून आम्ही म्हटलं ही पद्धत नको, जुनी पद्धत बरोबर आहे, कारण पीक कापणी प्रयोगामुळे शंभर टक्के पैसे मिळतात आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीकडे परत गेलेलो आहोत आणि त्या पद्धतीने विमा आम्ही देतो.
राज्यातील ज्या शेतकरी बांधवांना पीक विम्याचा पहिल्या टप्प्यामध्ये पैसे भेटले नाहीत अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आता पैसे वितरित होण्यास सुरुवात झाली आहे. भरपूर दिवसापासून जो पीक विमा रखडला होता, म्हणजेच की अग्रिम पीक विमा, आता अग्रिम पीक विमा व रब्बी पीक विमा दोन्ही पीक विमे सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जात आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा वितरित झालेला आहे हे सर्वांना माहीत आहे. आज निधी जमा होत आहे, कारण या महत्त्वाच्या निर्णयानंतर आज सकाळपासूनच निधी वितरणात सुरुवात देखील झाली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने मोठा निर्णय आता घेतलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना पहिला टप्पा भेटला नाही अशा देखील शेतकरी बांधवांसाठी आता आनंदाची बातमी आहे आणि दुसऱ्या टप्प्याला देखील आता मंजुरी मिळाली आहे. काही जिल्ह्यांमध्ये वीस हजार रुपये हेक्टरी पीक विमा येणार, तर काही जिल्ह्यामध्ये तीस हजार, तर काही जिल्ह्यामध्ये चाळीस हजार आणि काही जिल्ह्यांमध्ये पन्नास हजार रुपयापर्यंत पीक विमा आता वाटप केला जाणार आहे. दोन हजार बावीसपासून ते दोन हजार चोवीस या तीन वर्षामध्ये अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्तीमुळे मोठं नुकसान झालं असेल अशा सर्व शेतकरी बांधवांना आज या ठिकाणी निधी जमा केला जात आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने मोठी माहिती दिली आहे. आता हा निधी कधीपर्यंत शेतकऱ्याला मिळणार आहे बघा. आता या ठिकाणी सकाळपासून वितरण सुरू झालंय. रात्रीच्या बारा वाजेपर्यंत या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून वितरण सुरू राहणार आहे. म्हणजे की रात्रीच्या बारा वाजेपर्यंत कधीही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची भरपूर दिवसांची प्रतीक्षा खऱ्या अर्थाने संपत आहे असं म्हणलं तरी काहीच हरकत पडणार नाही. आता अत्यंत महत्त्वाचं जाणून घ्या. महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्ह्यांपैकी बारा जिल्ह्यामध्ये पहिला टप्पा वितरित झाला असून लवकरच आता तिसरा टप्पा वाटप देखील होत आहे. या टप्प्यामध्ये पीक विम्याचे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरीप्रमाणे जमा केले जात आहे. पीक विम्याची वाट पाहणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा आता खऱ्या अर्थाने संपत आहे. कारण की शेतकरी बांधवांनो बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता यादी जाहीर झाली आहे. जर पहिल्या यादीमध्ये तुमचं नाव आलं नसेल तर या दुसऱ्या यादीमध्ये नक्कीच तुमचं नाव येणार आणि आज सरकारच्या माध्यमातून पीक विमा वितरण आता होत आहे. तिसऱ्या टप्प्याची यादी देखील सरकार लवकरच जाहीर करणार आहे.
परंतु या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर सरकारच्या माध्यमातून रात्रीच्या बारा वाजेपर्यंत कधीही तुमच्या खात्यामध्ये आता निधी जमा होऊ शकतो, होणार बी आहे. तर मग शेतकरी बांधवांनो पहा की का होणार आहे. बघा, भरपूर दिवसापासून पीक विमा रखडला होता, शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नव्हता. आज डायरेक्ट या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिले आहे. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप व्हायला सुरुवात झाली आहे. तुमचा जिल्हा प्रमुख जिल्ह्यांपैकी असेल तर तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप होतील. ज्यांचे तीन वर्षांतील म्हणजे की बघा, जर तुमचं तीन वर्षापासून नुकसान झालं असेल, तुम्ही जर पीक विमा भरला असेल तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला बघा नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा कोणत्याही पिकाचं तुमचं नुकसान झालं असेल तर शंभर टक्के तुम्हाला आता पीक विमा मिळणार आहे. बघा, परंतु नुकसान झाल्याचे पंचनामे झाले आहेत का? जर झाले असतील तरी देखील रक्कम मिळणार आणि पंचनामे नाही होऊनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी येणार. कारण की आता सरकारने सरसकट पीक विमा द्यायचं सांगितलं, परंतु आता यादी सरकारने जाहीर केलेली आहे. जर यादीमध्ये नाव आलं तरच सरकारच्या माध्यमातून वाटप होत आहे. हा पीक विमा गेल्या तीन वर्षामधून म्हणजे की दोन हजार बावीस वर्ष, दोन हजार तेवीस वर्ष आणि दोन हजार चोवीस वर्ष या तिन्ही वर्षांचा एकत्रितपणे वाटप आता होत आहे. दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये भरपूर शेतकरी बांधवांना पैसे भेटले नव्हते. तसेच दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नुकसानीचे पैसे देखील बाकी होते. त्याच अनुषंगाने या पीक विम्याचा पहिला टप्पा अगोदर वितरित झालेला आहे आणि आ ठिकाणी आज या ठिकाणी शेतकरी बांधवांनो दुसऱ्या टप्प्याचा निधी तुमच्या खात्यामध्ये जमा केला जात आहे. आता यादी पाहणं अत्यंत गरजेचं आहे. चला तर मग यादी देखील पाहून घेऊया. बघा, आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांच्या माध्यमातून या पीक विम्याचे पैसे थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याचे आदेश आले आहेत आणि आज या ठिकाणी निधी जमा होत आहे. भरपूर शेतकरी बांधवांना सोयाबीन, कापूस, तूर, मूग, हळद, ज्वारी, बाजरी अशा पन्नास पिकांच्या नुकसानीसाठी जास्तीत जास्त पीक विमा आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून निधी जमा होत आहे. या पन्नास पिकांपैकी कोणत्याही पिकाचे नुकसान झाले असेल तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे आता वाटप होत आहे. या ठिकाणी तालुका निहाय रक्कम आता जाहीर झाली आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विमा बघा यादी आता या ठिकाणी जाहीर झाली. दोन हजार चोवीस बत्तीस जिल्ह्यांचे जाहीर झालेले आहे. दोन हजार बावीसमध्ये पिकं झोपली होती तर दोन हजार पंचवीसचा पीक विमासुद्धा तात्काळ वाटप करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेबांकडून आता आले आहेत.
तर मग शेतकरी बांधवांनो, यादी अत्यंत महत्त्वाची आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव आलं तर सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होत आहे. दोन हजार पंचवीसचा पीक विमा कधीपासून जमा होईल आता एक मिनिटं लक्ष देऊन ऐका. तसंच तुमचा अर्ज पात्र ठरला आहे का याची माहिती तुम्हाला देण्यामध्ये येत आहे. सर्वात अगोदर दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तीन वर्षांचा पीक विमा आज जमा होत आहे. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप होणार नाही. कारण की बघा शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी सरसकट पीक विमा मंजूर झाला परंतु सर्व शेतकऱ्याला पीक विमा येणं हे अशक्य आहे. कारण की बघा, तुम्ही जर या ठिकाणी फार्मर I D काढला नसेल किंवा ई के वाय सी केली नसेल तर तुम्हाला अडचण येणार. त्यासोबत जे जे शेतकरी बांधव या पात्रतेमध्ये बसत असतील त्यांच्याच खात्यामध्ये पैसे वाटप होतील अशा प्रकारची माहिती आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आली आहे. आज निधी जमा होत आहे. या पीक विमा योजनेत घोटाळे देखील बरेच झाले असून अपात्र लोकांनी देखील अर्ज भरले होते बघा, ते देखील दिसून आले. त्यामुळे जे खरोखर लाभार्थी असतील बघा त्यांच्याच खात्यामध्ये मागील तीन वर्षांचा पीक विमा एकत्रितपणे आता वाटप करण्यामध्ये येत आहे. आता अत्यंत महत्त्वाचं जाणून घ्या. बघा शेतकरी बांधवांनो, आज निधी जमा होत असलेल्या जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. जर का यादीमध्ये तुमचं नाव आलं तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. बघा, परभणी जिल्हा चार लाख शेतकरी बांधवांना आणि बीड जिल्हा आठ लाख शेतकरी बांधवांना. त्यानंतर बघा, अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे. या दोन्ही जिल्ह्यामध्ये मोठं नुकसान झाल्याने खरीप आणि रब्बी हंगामासाठी आता पीक विमा वाटप होत आहे. त्यानंतर बघा, या व्यतिरिक्त जालना जिल्हा, अकोला जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ, त्यानंतर धाराशिव, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर अशा जिल्ह्यांमध्ये देखील पैसे वाटप होतील. बघा, त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा या पीक विम्यासाठी पात्र या ठिकाणी जिल्हे हे ठरलेले आहे. परंतु बघा, काही असे जिल्हे आहेत जे की पात्र ठरत नाही. आता ते कोणते जिल्हे आहेत जे की पात्र ठरत नाही? बघा, यादीमध्ये जर तुमचं नाव आज आलं असेल तर सरकारच्या माध्यमातून नक्कीच तुमच्या खात्यामध्ये पीक विमा देण्यामध्ये येत आहे. आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांच्या माध्यमातून या पीक विम्याचे पैसे थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याचे आदेश देण्यात आले आहे आणि आज या ठिकाणी निधी जमा करण्यामध्ये येत आहे. भरपूर दिवसांपासून शेतकरी बांधव या ठिकाणी वाट बघत होते. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, हळद, ज्वारी, बाजरी अशा पन्नास पिकांच्या नुकसानीसाठी जास्तीत जास्त पीक विमा आता वाटप केला जात आहे. बघा, कोणकोणते शेतकरी बांधव यासाठी पात्र आहे. बघा, तुम्ही farmer I D card card असेल तर नक्कीच तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये पीक विम्याचे पैसे वाटप होत आहे याची माहिती आपण एका मिनिटामध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही नियमांचे पालन केले नसेल तर बघा या ठिकाणी सर्वांना पैसे या ठिकाणी मिळणार नाही, परंतु जर तुम्ही नियमांचे पालन केले असेल तर कोणीच वंचित राहणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की आपण पीक विम्यापासून वंचित राहू नये, आपल्याला पीक विमा भेटावा, तर शेतकरी बांधवांनो महत्त्वाची कामे केलेली आहात का हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबत ज्या बँकांमध्ये हा निधी जमा होतोय त्या बँकांची यादी देखील सरकारने जाहीर केली. त्या यादीमध्ये बघा bank of India, bank of Maharashtra, Canara bank, I C I C I bank, Kotak Mahindra bank, बघा I D F C bank, बघा I D B I bank, बघा H D F C bank, तसेच स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर बघा महाराष्ट्र ग्रामीण बँक आणि इंडियन पोस्ट पेमेंट बँक, यासोबत बघा जिल्हा सहकारी, जिल्हा मध्यवर्ती आणि खाजगी पतसंस्था आणि सोसायटी अशा सर्व प्रकारच्या बँकांमध्ये हे पैसे जमा केले जात आहे. महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड बँकेला जोडलेलं असायला पाहिजे आणि बघा जर तुमचं हे काम झालेले असेल तरच या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होणार. के वाय सी नक्की करून घ्या. शेतकरी बांधवांनो, अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. धन्यवाद.